आरशातील प्रतिमा.
प्रतिमा.
मागं पण शिकलोय का आपण हे?
हो.
सगळ्यांना येतं ना?
हो.
ठीक आहे. आज आपल्या सरावात घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? सराव. येतं का आरशातली प्रतिमा?
हो.
रोज सकाळी उठल्या उठल्या आपली आंघोळ झाली, आंघोळ झाल्यावर आपण काय करतो रे सगळ्यात अगोदर? <laughs> काय करतो? सगळे बघता ना आरशात?
हो.
बरोबर का? आणि मुलं जास्त वेळ बघतात का मुली जास्त वेळ आरशात?
मुली.
कोण बघतं?
मुली.
मुली, बरोबर ना? आणि जास्त वेळ आरशात बघून त्यांचा मेकअप वगैरे करतात, आहे का नाही? म्हणजे आरसा. आणि ज्यावेळेस आपण इतक्या वेळा आरशात बघतो, सगळं करतो, पण आपल्याला आज तागायत समजलं नाही की आरशामध्ये आपली प्रतिमा कशी दिसते, हे अजून आपल्याला माहिती नाही. समजा समोर आरसा आहे, काय आहे? आरसा. हा आरसा काढ रे एक जरा, पलीकडे हळूच काढ तुझा रे मोठा मुलगा. आता आरसा आहे, तर आरशातील प्रतिमा जर आपण पाहिली तर ती आरशामध्ये आपल्या उलटी दिसते. खालची कशी दिसते?
उलटी.
उलटी. आता उलटी म्हणजे काय? तर समजा हा आरसा आहे, काय हा?
आरसा.
आरसा आहे. तुम्हाला दिसतोय आरसा?
हो.
बरोबर? बघा इथं आरसा दिसतोय. दिसतं सगळ्यांना?
हो.
दिसतोय का? मग आता ह्या आरशामध्ये उलट आणि उलट कसं दिसतंय आपण बघणार आहे. हा, सगळ्यांनी बरं का एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही एखादी भरतीसाठी जाता, मग त्याच्यामध्ये सुरुवात आपली प्रज्ञाशोध परीक्षा असते, स्कॉलरशिप असते, नवोदय असते, मंथन असते, पोलीस भरती असते, असते का नाही? ग्रामसेवक, तलाठी भरती किंवा अजून ज्या इतर MPSC, UPSCच्या परीक्षा आहेत, या सर्वांमध्ये बऱ्यापैकी प्रश्न विचारले जातात. आणि आपल्याला काय होतं, आपला पायाच आपला कच्चा असतो, त्यामुळं आपल्याला याच्यावर आधारित पुढे जे प्रश्न विचारले जातात त्याची उत्तरं सांगता येत नाही. आता आपण सुरुवात करणार आहे आरशातील प्रतिमा. मी तुम्हाला सुरुवातीला शिकवलंय, पण आता काय झालंय, आपला सराव महत्वाचा आहे. टप्प्याटप्प्याने आपण वेगवेगळे घटक घेत आहोत. आरशामध्ये आपली प्रतिमा कशी दिसते सांगा बरं मला.
उलटी.
कशी दिसते?
उलटी.
उलटी. आता मी तुम्हाला एक एक अक्षर काढून देणार आहे, तुम्ही मला ती आरशामध्ये कसं दिसत हे सांगायचं. हां, पहिल्यांदा मी सुरुवातीला सांगतो. आता समजा मी आणि अक्षर काढताना मोठं काढायचं. कोणतं अक्षर आहे?
अ.
कोणतं आहे?
अ.
अ. ज्या वेळेस आपण आरशामध्ये बघतो तर ह्या आरशामध्ये आपलं उलट अक्षर दिसतं. कसं दिसतं?
उलट.
आता हे आरशामध्ये कसं दिसणार आहे? तर हे बघा, असा आरशा दिसणार. आता आपण खात्री करू बरोबर आहे का चूक आहे. आपलं हे आपण उलटं काढले, मग आरशात बघितलं कसं दिसलं पाहिजे ने?
सरळ.
सरळ, बरोबर ना? बघा दिसतंय का तुम्हाला सरळ? तिथून बघा डायरेक्ट मोबाईलमध्ये दिसतंय का?
हो.
कोणतं अक्षर आरशात कसं दिसतंय रे?
सरळ.
दिसतंय का?
हो.
हा, मोबाईलमध्ये दिसतंय ना?
हो.
तुम्हाला दिसतंय?
हो.
असं आपण खात्री केलेली, आरशामध्ये असं अक्षर दिसत. हा, आता समजा हे आपण एक अक्षर काढलं. आता आपण चुकीचं काढून मग बघू थोडंसं. चुकलं का बरोबर सांगायचं. अ नंतर आपण ख काढू. काय काढू?
ख.
ख. आता हा ख आहे, काय आहे?
ख.
पण मी त्याची रेष ह्या बाजूला मारली. कुठं मारली? ह्या बाजूला. बघा अशी कसं दिसतंय. बरोबर दिसतंय का?
नाही. नाही.
दिसतंय का?
नाही.
दिसणार नाही, कारण ते चुकीचंच काढलेलं आहे. पण समजा मी हे आरशामध्ये आता बघा काय दिसतंय?
हो.
काय दिसतंय?
ख. हा.
काय दिसतंय?
ख.
सगळ्यांना दिसतंय?
हो.
काय झालं? हा ख.
ख.
म्हणजे आपण काय केलं इथं, ही आपली जी 14 खडी आहे त्याची आपण अक्षर घेतो. हा, प्रत्येक अक्षर समजा हा ग आहे, काय आहे?
ग.
ग. कोणता अक्षर आहे?
ग.
ग. मग ग करताना आपल्याला काय वाटतं, उलटा करायचा आहे आणि अक्षर करायचं, बरोबर आहे?
हो.
कधी कधी आपल्या काय होतं, लक्षात येत नाही काय करायचं ते. त्यावेळेस तुम्हाला सांगतो काय करायचं. आरशामध्ये काय होतं, आता समजा हे प आहे, काय आहे?
हो.
हा प आहे आणि हा आरशामध्ये कसं दिसत, त्यावेळेस काय करायचं, नाही समजलं आपल्याला, सगळ्यात अगोदर शेवट काय इथं रेष. मग आपण पहिली रेष मारून घ्यायची ह्या बाजूला. रेषेच्या ह्या दोन मध्ये रेष आहे, या मधल्या रेषेच्या जवळ काय आहे, उभी रेष आहे, बरोबर ना? काना दिलेली एक रेष आहे, मग आपण त्याच्या जवळ हा अशी रेष घ्यायची, बरोबर का? ही रेष कुठे आहे? ह्या रेषेच्या जवळ आहे, मग ही पण आपण जवळ घेतली. आता हे खाली इथं, ते हे बाजूला येतं, पण त्या बाजूला यायचं क्लिअर त्या बाजूला, आणि वरची रेष कशी जरी मारली तरी बरोबर येणार आहे. बघू आपण खात्री करू बरोबर आहे का चूक. या बघा बरोबर आहे का रे?
हो.
काय दिसतंय अक्षर?
प.
प दिसतंय ना?
हो.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
सोपं. आता तुमच्याकडून मला बघितलं पाहिजे ते काय तुम्हाला. हा बर, आता मी अक्षर काढतो. तू पुढे ये, तुझा हात पुढे होतो बघू आपण.
ठीक आहे बाबा, तिथे काढू का? हा, तू पण मोठा काढायचा दाबून काय धर सर. बघा, ह्याला कोणतं अक्षर दिलं आपण?
व.
कोणते?
व.
व. आता आपण बघू व बरोबर आहे काय? बघा रे, बरोबर आहे का?
हो.
कोणतं अक्षर आहे?
व.
आरशात व दिसतंय का? तुम्हाला दिसतंय थोडा दिसतंय?
हो.
ओके. दुसरं कोण येते? चल खाली काढ, काढ, काढ. ते वर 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 घे थोडं, मागचं खालचं वर घे की. घे वर घे अजून. हां बरोबर आहे, बरोबर घे घे अजून. बस, आपण बघू, खात्री करू. बघा रे, तुम्ही लक्ष द्या, बरोबर आहे का?
हा. हा.
दिसतंय का ज?
हो.
बरोबर आहे ना?
हो.
आरशामध्ये बरोबर ज काढलेला आहे. बरं, आता मी अनन्या येते. अनन्या, अनन्या, अनन्यासाठी ट देऊ, ट. हा, घ घ घ मोठं काढ की थोडं थांब. हा होय, हाताने नाही पुसायचं कधी. मोठं काढ. हा, गोल पण मोठं, गोल पण मोठा कर की असा थोडासा कर मोठा. काय अगं तुला काय एवढा आता फळा मोकळा की आपला. बरं ठीक आहे, हे काढलंय, पण ह्याचा आकार व्यवस्थित दिलाय का रे?
नाही.
उत्तर बरोबर आहे तिचं. हा ट काढताना असा गोल पाहिजे, बरोबर ना?
हो.
बघा, चेक करा, बघा चेक करा,
हा.
दिसतंय?
हो.
हिचं पण बरोबर आहे, बघा दिसतंय,
हो.
बरोबर आहे, पण तिने अक्षर लहान काढलं. बरं, आता आपण शब्द घेऊ, चालेल का?
हो.
शब्द चालेल ना? पहिला शब्द घेऊ, कोण. चला, कोण येते? तो सगळ्यात माग याचा. तू चल, परत तुला एकदा. बरोबर आलं की चॉकलेट. सगळ्यात नंबर आहे.
बर, आपण आरशात बघू. हा. रेष मार्केट ओके आहो. बरं, बघा रे.
हो.
बरोबर आहे? मागं सारखी त्याला बघून दे. दिसतंय का?
हो.
ते दिसतंय का आतमध्ये? काय अक्षर आहे?
पण.
शाबास, एक चॉकलेट ह्याला मिळणार. हा, पुढचं अक्षर. सर. बर, बरोबर आहे का रे?
नाही.
आहे का?
नाही.
जवळचं अक्षर कुठं आलं पाहिजे?
जवळच.
जवळ आलं पाहिजे. त्या खात्रीसाठी चेक करू आपण. तूच सांगायचं बरोबर आहे का? काय झालं रे?
टन.
टन झालं, टन. आपलं काय आहे?
नट.
कोण करते दुरुस्त बोला.
मी सर, मी.
दे कडू त्या. खालीच नाही काय खाल्ली की काय प्रॉब्लेम नाही. खात्री चेक करा. दिसतंय?
हो.
दिसतंय का बघा.
हो.
काय शब्द आहे?
नट.
आणि तुम्ही काय करताय ते कंजूसपणा करताय ट साठी. अरे ट च पोट मोठं करायचं असं असं चांगलं. हा, होतं ना मोठं पोट त्याचं. तुम्ही काय करताय, उगाच करू का नको असं काहीतरी करताय. हा, थोडं मोठं पोट घ्यायचं. पुढचा शब्द कोण येते? अनन्या येते ना? नाही होय. बर, ब ट. चला, आता अनन्या करताय ना. ठीक आहे, बघू आपण चेक करू. बघा हे.
बट.
दिसतंय का?
हो.
काय शब्द आहे?
बट.
बट, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे अनन्याला पण एक चॉकलेट मिळणार आहे. हा, आता तुम्हाला मी अभ्यासासाठी देऊ का? बरं, तू राहिले असेल ये चल पुढं. आता तो मग आसपासून विचार करतोय जाऊ का नको, जाऊ का नको, आहे का नाही? हा, मोठा अक्षर काढा, बरोबर. यस, चेक करा.
हो.
दिसते का?
हो.
कोणता अक्षर काढले त्यांनी?
तर.
तर. आ, सोपं आहे ना रे?
हो.
मग परीक्षेमध्ये आपल्या असेच प्रश्न विचार. आता तुम्हाला अभ्यासासाठी मी एक 10 शब्द देतो, तुम्ही ते वही तुमच्या स्कॉलरशिपच्या वही चालेल.
हो.
तुम्ही दोन दोन अक्षर शब्द सांगा, तुम्हाला येतील ते. चला बोला.
राम.
राम, पहिला शब्द दिला राम.
काम.
बरं, काम.
सम.
ए मग नुसतं सांगा का, वेगळं बदला की थोडंसं.
नट.
झालं की नट शब्द आपला.
पट.
बरं, पट, तर ठीक आहे, त्यातली पट. हा.
तट.
हा, परत ट आला की त्यातच सारखा ट आला परत.
तट.
हा,
वन.
बरं, वन.
क कन.
बरं, अजून वाघ.
कप.
4, 7.
पाच.
हा, किती झाले? 8 शब्द झाले.
आठ. पाच. कप.
काय?
पाच.
शाळा, शाळा, शाळा. आणि शेवटचा शब्द लिहायचं, तुमचं नाव लिहायचं. काय लिहायचं?
नाव.
तुम्ही स्वतःचं नाव लिहायचं, तुमचं स्वतःचं नाव. आणि ते आरशामध्ये कसं दिसल ते सांगायचं प्रत्येकाने. माझं नाव काय आहे?
राजू.
राजू. समजा इकडे बघा, बरोबर आहे का रे?
बरोबर. बरोबर.
नाही, चेक करायचं. चुकलंय बघा की काय चुकले?
उकार.
उकार. मी मग असं नाही म्हणून सांगितलं पहिले, तुम्ही लक्ष दिलं नाही.
का.
हा उकार कसा पाहिजे? इकडे बघा, उकार कसा असतो? त्याला असा असतो, बरोबर? हे कसं दिला पाहिजे? असा. कसा दिला पाहिजे? उलटा दिला पाहिजे ना, असाच ना?
हो.
बरोबर आहे का? कोणाला वाटतं बरोबर आहे?
आला का?
हा.
कारण तो तुकार मी मुद्दा उलटा काढला होता, म्हणून तुझं लक्ष आहे का पाहायचं होतं. आरशामध्ये ते उलट दिसतं. समजलं तुम्हाला?
हो.
आपण फक्त आज मराठी शब्द घेतलेले, बरोबर? पहिल्यांदा 14 खडीतले शब्द, नंतर हे शब्द घेतलेले. हे 10 शब्द उद्या तुम्ही स्कॉलरशिपच्या वही सोडवायचे आणि मला उद्या शाळेत आलेले दाखवायचे तिथं. समजलं?
हो.
आज सुरुवातीला सकाळी इंग्रजीचा विषय घेतला आपण, इंग्रजी शब्द. त्यानंतर इतिहासामधील स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त घेतला. त्यांचं बेरीज पण घेतली होती आपण आज, बरोबर ना? किती अंकी बेरीज होती?
11.
11 अंकी बेरीज होती. हातच्याची का बिगर हातच्याची? हातच्याची, बरोबर ना? आज तुम्ही फक्त हे शब्द आणि मग अशी तुम्ही तयार केले स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त मध्ये किती प्रश्न तयार केले?
10.
10. ओके, एवढा तुम्हाला आता अभ्यास. हा, समजलं? ठीक आहे. हे आता तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय? तयार करायचंय.